या माणसांना झालंय तरी काय? रस्त्यावर गाडी चालवताना हॉर्न वाजवला म्हणून मारहाण, पार्किंगच्या जागेवरून वाद, लहान मुलांच्या भांडणांवरून मोठ्यांची मारामारी. किरकोळ कारणं, पण त्याचे परिणाम जीवघेण्या हल्ल्यांपर्यंत का पोहोचतात? माणूस हा समाजशील प्राणी आहे असं आपण ऐकतो. एकत्र राहताना मतभेद होणारच, पण अलीकडे भारतातला सामाजिक पॅटर्न बदलताना दिसतोय. छोट्या छोट्या कारणांवरून टोकाचे वाद होत आहेत आणि हिंसा वाढते. हा फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे का? सामाजिक सहिष्णुता ढासळत चालली आहे आणि मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललंय का? काय आहे हा पॅटर्न समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या गोष्टी बोलून सोडवल्या जाऊ शकतात तिथे हिंसक वळण लागताना दिसतंय. दिल्लीसारख्या शहरांमध्ये पार्किंगची जागा मिळवणं किती कठीण आहे हे आपल्याला माहिती आहे. याच पार्किंगच्या जागेवरून झालेल्या एका किरकोळ वादातून दिल्लीतल्या एका व्यक्तीला जीव गमवावा लागला. आपल्या घरासमोर गाडी पार्क करू नका इतकं सांगणं त्याला महागात पडलं. रस्त्यावरून गाडी ओव्हरटेक केली, हॉर्न वाजवला म्हणूनही वाद होतात. याला म्हणतात रोड रेज. शहरांमध्ये ट्रॅफिकमध्ये भांडण न झालेला माणूस सापडणं कठीण आहे. गुडगावमध्ये एका कार ड्रायव्हरला फक्त ओव्हरटेक करण्याच्या कारणांवरून लोखंडी रॉडने बेदम मारहाण झाली. मला ओव्हरटेक करणारा हा कोण लागून गेला, याने मला हॉर्न कसा दिला, अशा बेदरकार अहंकारी वृत्तीमुळे हा राग इतका वाढतोय. फक्त रस्ते आणि पार्किंगच नाही, शेजारी पाजारी राहणाऱ्यांमध्येही संवाद नाहीसा होतोय. मध्य प्रदेशातल्या इंदूरमध्ये पाळीव कुत्र्याला फिरवण्यावरून शेजाऱ्यांमध्ये वाद झाला. या वादातून गोळीबार झाला, त्यात दोघांचा मृत्यू झाला आणि 6 जण जखमी झाले. शेजारी शेजारी राहणाऱ्या लोकांमधला संवाद आणि सामंजस्य कुठे गेलं असा प्रश्न इथे पडतो. पण हे सगळं घडतंय कशामुळे? रागावर ताबा का राहत नाहीये? तर या परिस्थितीमागे अनेक सामाजिक, मानसिक आणि आर्थिक घटक जबाबदार आहेत. कोणते आहेत हे घटक, एक एक करून समजून घेऊ. शहरी ताण आणि अस्थिरता. आजचं जगणं धावपळीचं झालंय. बेरोजगारी वाढते, आर्थिक अस्थिरता जाणवते, लोकांवर कामाचा खूप ताण आहे, सतत भविष्याची चिंता लागून असते. या सगळ्यांमुळे मानसिक दबाव प्रचंड वाढलाय. त्याचा परिणाम म्हणून संयम आणि सहनशीलता कमी होताना दिसते. मनात साचलेला जो राग आणि निराशा आहे ते अशा छोट्या कारणाने बाहेर पडते आणि थेट हिंसेत बदलते. वाढता अहंकार आणि द्वेष. त्याने मला असं कसं म्हटलं, माझ्या गाडीला हातच कसा लावला किंवा माझ्याकडे डोळे वटारून कसं काय बघितलं, अशा अहंकारी विचारातून अकारण वाद निर्माण होतात. स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजणं, आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी धडपडणं ही वाद होण्यामागची प्रमुख कारणं आहेत. सामाजिक आणि राजकीय ध्रुवीकरण. देश विरुद्ध इतर देश, जात विरुद्ध इतर जात, धर्म विरुद्ध धर्म असे वाद राजकीय आणि सामाजिक पातळीवर सतत होत असतात. सोशल मीडियावर असे वाद आपल्याला सतत बघायलाही मिळतात. आपल्यापेक्षा वेगळ्या असणाऱ्या व्यक्तीविषयी उत्सुकता व कुतूहल न वाटता द्वेष वाटण्याचं वातावरण वाढलंय. यामुळे संवाद कुठेतरी बाजूला पडतो, वादच होतात आणि मनात साचलेला राग ज्वालामुखीसारखा कुठेही बाहेर पडतो. सोशल मीडियाचा परिणाम आणि शहरी एकटेपणा.
सोशल मीडियावर आपण सहजपणे कोणालाही ट्रोल करतो, द्वेषपूर्ण टिप्पणी करतो. आभासी जगात सहज आक्रमकपणा दाखवण्याची ही आपली सवय आता प्रत्यक्षात उतरू लागली आहे का, हे बघायला हवं. शहरीकरणामुळे समाज आणि शेजाऱ्यांशी सलोख्याचे संबंध राहिलेले नाहीत. आपण ज्या सोसायटीत राहतो, ज्या कंपनीत काम करतो, तिथे एक प्रकारचा अपरिचितपणा वाढलेला आहे. एकंदरीत ओळख करून घेणं, एकमेकांशी बोलणं हळूहळू मागे पडत चाललंय. आपण सगळेच एकमेकांच्या गर्दीचा भाग बनत चाललो आहोत अशी परिस्थिती आहे. या एकटेपणामुळे कोणताही मतभेद चर्चेने सोडवण्याऐवजी थेट संघर्षाचाच मार्ग निवडला जातोय. न्याय व्यवस्थेवरील ताण. न्याय मिळायला होणारा उशीर किंवा गुन्हेगारांना कठोर शिक्षा न मिळाल्याने आपणच आपला न्याय करावा अशी भावना सामान्य लोकांमध्ये निर्माण होते. हे वातावरणही हिंसक प्रवृत्तींना कुठेतरी बळ देत आहे. निष्कर्ष आणि उपाययोजना. छोट्याशा कारणांवरून होणारी ही हिंसा फक्त वैयक्तिक रागातून होत नाही. कमी होत चाललेली सहनशीलता, वाढता अहंकार, एकमेकांविषयीचा द्वेष, मानसिक ताण आणि संवादाचा अभाव या सर्वांचा हा एकत्रित परिणाम. या समस्येवर मात करण्यासाठी नुसते कठोर कायदे करून उपयोग नाही, तर सामाजिक आणि वैयक्तिक स्तरावरही प्रयत्न करावे लागतील. शाळा महाविद्यालयांमधून आपल्या रागाचं व्यवस्थापन कसं करायचं, वाद कसे मिटवायचे हे शिकवणं आता महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मानसिक आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करणं आणि सामाजिक सलोखा वाढवण्यासाठी सामुदायिक उपक्रम राबवणं हे देखील अत्यावश्यक बनलेलं आहे. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्समध्ये भारताची दरसाल होणारी घसरण, वाढती जातीय आणि धार्मिक तेढ अशा गोष्टींकडे आता गांभीर्याने बघायला हवं. नाहीतर हा ज्वालामुखी समाजाची शांतता आणि सुरक्षितता भस्मसात करू शकतो. या समस्येवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी युनिक फीचर्सला सबस्क्राईब करा.